Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
मुंबईतलं नालासोपारा स्थानक नेहमीसारखं लोकलची वाट पाहणाऱ्या गर्दीनं गजबजलेलं. हातात बंदुका घेऊन काही लोक इथं येतात, गोळीबार करतात आणि या गोळीबारात एका व्यक्तीची हत्या होते. एखाद्या सिनेमातला सीन वाटावा तशी ही घटना. या घटनेत सुरेश दुबे नावाच्या एका व्यक्तीचा मृत्यू होतो. नालासोपारा स्टेशन आणि मुंबई या घटनेनं अक्षरशः हादरते. या खुनाचा आरोप होतो तो सध्या राजकारणात असलेल्या ठाकूर कुटुंबातल्या भाई ठाकूर यांच्यावर. भाजप आमदार स्नेहा पंडित दुबे यांच्या विजयानंतर या घटनेची चर्चा होते. याचं कारण नेमकं काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. याचंच उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकांचे निकाल नुकतेच जाहीर झाले. अवघ्या काही दिवसांमध्ये शपथविधी सुद्धा पार पडणार आहे. मात्र या सगळ्या घटनांमध्ये दुसरीकडे चर्चा होते ती भाजप आमदार Sneha Dubey pandit यांच्या विजयाची. वसईमध्ये हितेंद्र ठाकूर यांचा गड खालसा करून विजय मिळवत Sneha Dubey यांनी राजकारणात एक इतिहास रचलाय. तसंच त्यांनी आपल्या सासऱ्यांच्या खुनाचा देखील बदला घेतलाय. सुरेश दुबे नावाचे एक मूळ उत्तर प्रदेशचे असलेले गृहस्थ Vasai विरार भागात येऊन व्यवसाय करत होते. जागा विकणे, बांधकाम करणे असा सुरेश दुबे आणि त्यांच्या भावाचा व्यवसाय होता. त्याचवेळी अर्थातच 90च्या दशकात वसई विरारमध्ये भाई ठाकूर आणि त्यांच्या गँगची दहशत होती. याच ठाकूर बंधूंची नजर एकदा सुरेश दुबे यांच्या एका भूखंडावर पडली. त्यांनी सुरेश दुबेंना बोलावलं, त्यांना तो भूखंड देण्यासाठी विनंत्या केल्या, नंतर धमक्या दिल्या, पण त्यांनी तो भूखंड देण्यास नकार दिला. त्यानंतर 9 ऑक्टोबर 1989 रोजीची ही घटना. नालासोपारा स्टेशनवरती सुरेश दुबे यांची ठाकूर गँगनं हत्या घडवून आणली. त्यानंतर वसई विरारमध्ये त्यांची मोठी दहशत निर्माण झाली. त्यानंतर पुढच्या काळात वसईमध्ये नागरिकांनी हा मुद्दा लावून धरत न्यायाची मागणी केली. या चळवळीत Vivek Pandit यांचं नाव अग्रस्थानी होतं. पुढच्या काळात भाई ठाकूर यांच्यावर टाळा लावण्यात आला, त्यांची रवानगी तुरुंगात झाली. मात्र याच भाई ठाकूर यांचे भाऊ हितेंद्र ठाकूर हे त्यानंतर राजकारणात सक्रिय झाले. Vasai विरार हा त्यांचा राजकीय गड म्हणून पाहिला जाऊ लागला. 1990, 1995, 99, 2004, त्यानंतर पुढे 2014 आणि 2019 अशा सलगपणे विधानसभा निवडणुका हितेंद्र ठाकूर जिंकत राहिले. त्यामुळे त्यांचं या भागातलं वर्चस्व कायम राहिलं. हितेंद्र ठाकूर यांचा हा गड खालसा करत Sneha Dubey pandit या आता विजयी झाल्या. ज्या सुरेश दुबे यांची हत्या झाली होती त्यांच्या स्नेहा पंडित या सून आहेत. त्यामुळे तब्बल 35 वर्षांनी Sneha Dubey यांनी आपल्या सासऱ्यांच्या खुनाचा बदला घेतल्याचं आता म्हटलं जात आहे. तसंच दुसरीकडे ठाकूर यांचा गड सुद्धा उद्ध्वस्त झालाय. सोशल मीडियावरती या गोष्टीची सध्या मोठी चर्चा सुरू आहे. एकूणच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा Mumbai Tak.